आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे एका कटिंग टूलबद्दल, जो आहे reamer. तर reamer साधारणपणे आपण पाहिलेला आहे, आपण आधीच्या व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे की रिमरचं अप्लिकेशन काय असते, रिमरचा यूज काय असते. आपण ते एकदम असं शॉर्टमध्ये पाहिलेलं, आपण एवढं पूर्ण डीप मिनिंग नाही पाहिलं आपण. पण आपण पाहिलेलं आहे की जेव्हा एखादा होल आपण ड्रिलिंग करतो, नंतर त्याला रिमिंग करतो, मग आपण अशा प्रकारे होलची आपण टॉलरन्समध्ये डायमेन्शन अचीव करतो, असं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. पण आता पुढचा भाग आहे गाईड पॅड रिमर्स. आपले एक व्ह्युअर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला होता की गाईड पॅड रिमरबद्दल माहिती सांगा म्हणून. तर हा व्हिडिओ त्याच संदर्भात आहे, कटिंग टूलबद्दलच आहे हा व्हिडिओ, गाईड पॅड रिमरबद्दल. ओके, तर guide pad reamer काय असतात, गाईड पॅड रिमरचा उपयोग काय होतो. असे तर आपले reamer आहेत, reamer आपले रिमिंग करू शकतो आपण, पण काही काही ठिकाणी आपले जे reamer आहेत, रेग्युलर reamer जे आपण यूज करतो, तर त्या रिमरचं तेवढं इफेक्टिव्हनेस दिसत नाही आणि ते जी आपल्याला एक्सपेक्टेड सरफेस फिनिश आहे ती मिळत नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला गाईड पॅड रिमरचा वापर करावा लागतो. तर ज्या ठिकाणी समजा इंजिनचे व्हॉल्व्स आहेत त्या ठिकाणी आपण guide pad reamer वापरतो. समजा क्रँक बोर आहेत त्या ठिकाणी आपण guide pad reamer वापरतो. तर guide pad reamer हे नेमकं काम कशा प्रकारे करतात? गाईड पॅड रिमरला कटिंग एरिया पण असतो, कटिंग सरफेस असतो आणि गाईड पॅड्स असतात. तर काय होतं नेमकं, ज्यावेळेस reamer आपलं ऑपरेशन स्टार्ट करतं, guide pad reamer आपलं ऑपरेशन स्टार्ट करतं, क्रँक बोर करायचं किंवा इंजिनचे व्हॉल्व मशीनिंग करायचं, जेव्हा ऑपरेशन स्टार्ट करतं guide pad reamer, तेव्हा काय होतं, जो कटिंग एरिया आहे तो मटेरियल रिमूव्ह करतो आणि गाईड पॅड हा त्या रिमरला त्या होलमध्ये गाईड करत असतो आणि त्याला स्टॅबिलिटी देत असतो मशीनिंग करत असताना. पण मग काय गरज आहे गाईड पॅडची? साधा प्रश्न आहे. जर आपण बिगिनर आहे तर आपला हा प्रश्न पडलच की गाईड पॅडची गरज काय आहे. ॲक्च्युली गाईड पॅडची गरज कोणा ठिकाणी आहे आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे. गाईड पॅड का लागतात? कारण की आपण म्हणतो की होलला गाईड झालं पाहिजे, होलला गाईड केलं पाहिजे म्हणून आपण गाईड वापरतो. पण गाईड पॅडचा नेमका उपयोग काय माहिती आहे का? ज्यावेळेस आपण डीप होल ड्रिलिंग करतो, जास्त डीप असते होलची आणि आपण डीप होलला रिमिंग ऑपरेशन परफॉर्म करतो, तर त्यावेळेस होलमध्ये रिमिंग करताना काय होतं, डिफ्लेक्शन येऊ शकते, होलमध्ये डिफ्लेक्शन येऊ शकते आणि होल त्याचा जो डायमीटर टू लेंथ रेशो आहे तो रेशो बिघडू शकतो, डायमीटर टू लेंथ रेशोचा तो बिघडू शकतो. त्याच्यामुळं होल डिफ्लेक्शन होतं आणि होल थोडं ॲब्लॉंग होतं, होल शिफ्ट होऊन जातं. तर असं नको व्हायला म्हणून गाईड पॅड काय करतात, त्या पूर्ण टूलला, त्या पूर्ण रिमरला होलमध्ये पूर्णपणे गाईड करत जातात. आणि असं का होतं, कधी कधी काय होते, इंटरप्टेड कट्स असतात, म्हणजे कधी होलच्या साईडने कीवे येतो, कधी ट्रेप आपले असे क्रॉस होल मारले असतात कधी कधी, म्हणजे होल फुटलेलं असतं. तर या केसमध्ये इंटरप्टेड कट्स असतात होलमध्ये, कधी कधी कीवे गेला असतो किंवा टेपर होल किंवा क्रॉस होल मारले असतात, तर या केसमध्ये काय होतं, कधी कधी मग मटेरियल सोडून येतं, reamer मटेरियल सोडतं, तर त्यामुळं मग मटेरियल सोडायला नको म्हणून गाईड पॅड काय करतात, पूर्ण होलला गाईड करतात. म्हणजे इंटरप्टेड कट जरी असले, स्लॉट जरी असले, क्रॉस होल जरी असले तरी ते पूर्ण होलच्या जॉमेट्रीला पकडून त्याला गाईड करतात आतमध्ये आणि आपलं ऑपरेशन परफॉर्म करतात. हा गाईड पॅडचा महत्त्वाचा रोल आहे. तर बघा यानंतर काय असतं, आणखी कुठे वापरू शकतो आपण, काय कारण आणखी गाईड पॅडचं काय गरज आहे, आणखी गाईड पॅडची गरज काय माहिती आहे का, ज्या वेळेस समजा एखादा थिन एरिया आहे, थिन वॉल आहे, म्हणजे जी आउटरची वॉल आहे, आपल्या जो जॉब आहे, एखादा जॉब आहे, समजा फॉर एक्झाम्पल बघा हे आपल्याला रिमिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं याच्यावर, बरोबर आहे, आणि वॉल ही बाहेरची एवढीच वॉल आहे, छोटीशी वॉल आहे बाहेरची अशी, समजून घ्या अशी छोटीशी वॉल आहे बाहेर, ओके, समजा अशी वॉल बाहेर आहे, एवढीच छोटी वॉल आहे, 10 mm ची वॉल पकडा, 10 किंवा 12 mm ची, हे एवढी एवढी वॉल आहे समजा 12 mm, ओके, एवढी वॉल आहे ना, आपल्याला याच्यामध्ये रिमिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे या वॉलमध्ये. तर मग वॉल कमी आहे तर मग काय होईल, वॉल बेंड होईल ना, ही वॉल बेंड होऊ शकते, कारण की आपल्या रिमरच्या ऑपरेशनमुळं ती थोडी डिफ्लेक्ट होऊ शकते ना वॉलला. तर मग हे डिफ्लेक्शन होऊ नये थिन वॉलला, तर या ठिकाणी आपण काय करतो, आपण गाईड पॅडेड रिमरचा यूज करतो. तर गाईड पॅडेड रिमरचा यूज करतो आपण, कुठे कुठे वापरतो आपण, एक ज्या ठिकाणी इंटरप्टेड कट्स असले, म्हणजे समजा या होलला मशीनिंग करायचं आहे आणि इकडून स्लॉट आहे असा असा टेपर होल गेलेला आहे, एखादा तिरपट होल गेलेला आहे, तर मग काय होईल, इथं reamer हलून जाईल. समजा असं होल गेलेलं आहे एखादं जॉबवरच, असं एक होल गेलेलं आहे, तर मग काय होईल, इथपर्यंत रिमिंग बरोबर करेल, इथपर्यंत रिमिंग बरोबर करेल, बरोबर आहे. याच्या खाली जेव्हा रिमिंग करायला लागेल तेव्हा मग डिफ्लेक्शन होईल ना, थोडंसं हलतो, शिफ्ट व्हायचा प्रयत्न करेल. पण मग गाईड पॅडमुळे काय होईल, गाईड पॅड याला पूर्ण असं इथून असं पूर्ण इथपर्यंत गाईड करत घेईल, खालपर्यंत पूर्ण असं गाईड पॅड त्याला असं गाईड करत घेईल, त्यामुळं होल शिफ्ट होणार नाही, होलची ॲक्युरेसी सेम राहील. आणि जेव्हा थिन वॉल असतील तेव्हा या वॉलला सुद्धा बेंड होऊ देणार नाही, तो पूर्ण गाईड करत जाईल आतमध्ये. आणि जेव्हा हे होल खूप जास्त डीप असेल, खूप डीप होलला जेव्हा रिमिंग ऑपरेशन परफॉर्म करत असते तेव्हा सुद्धा होल शिफ्ट होतात, आपल्याला माहित आहे आपण ड्रिलिंग करतो त्यावेळी होल शिफ्ट होतातच. तर असं होऊ नये म्हणून सुद्धा गाईड पॅडचा वापर करतात, गाईड पॅड रिमरचा वापर करतात, बरोबर आहे. तर हा झाला यूज गाईड पॅड रिमरचा. आता याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, कोणी कोणी कन्फ्यूज होऊन जातं guide pad reamer आणि बर्निशिंग टूल. बर्निशिंग टूल पण आहे, बर्निशिंग टूलला काय असतात, त्याला पण अशा कॉर्नरला काही इन्सर्ट अशा फॉर्ममध्ये असतात, तर त्याला आपण ॲडजस्ट करू शकतो 0.2 मध्ये प्लस किंवा मायनस आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. तो बर्निशिंग टूल आहे, याच्यातच प्रकार आहे बर्निशिंग टूल पण. आणि आणखी दुसरं गोष्ट म्हणजे हा झाला आपला guide pad reamer. दुसरा असतो PCD reamer.
तर हा जो PCD reamer आहे तर हा डायमंडचा reamer असतो. तर मग आपण कोणी कोणी याच्यामध्ये कन्फ्युज होतं की त्याला वाटतं दोन्ही reamer सेमच आहेत का, पण PCD reamer हा वेगळा असतो. बघा reamer आणखी प्रकार, बर्निशिंग टूल पण तुम्हाला सांगितलं मी reamerचाच प्रकार, आणि आपला guide pad reamer तोही reamerच. आणि आता PCD reamer, हा PCD काय असतो? Polycrystalline diamond reamer. काय असतो हा? Polycrystalline diamond, polycrystalline diamond reamer. Okay, हा आहे पुढचा भाग polycrystalline diamond reamer. हा reamer आहे ना, हा नॉन फेरस मटेरियलवर रिमिंग करायच्या कामी येतो. याला डायमंडचे एजेस असतात आणि त्याने तो मटेरियल रिमूव्ह करत असतो. आता जो आणखी क्वेश्चन विचारला होता कमेंटमध्ये तो म्हणजे की guide pad reamer याचे जे गाईड पॅड असतात याच्यामुळं जो आपला ID आहे तो ID rough होतो का, IDला बर येते का, IDला स्क्रॅच येतात का? तर काय असतं माहिती आहे का, guide pad reamer जेव्हा आपण वापरतो तर त्याला प्रॉपर लुब्रिकेशन देणं महत्त्वाचं आहे. प्रॉपर लुब्रिकेशन असलं तर तो स्क्रॅचेस देणार नाही, तो ID एकदम फिनिश देईल. कारण काय असतं की जो कटिंग फ्लूइड असतात, जो कटिंग भाग आहे तो काय करतो, मेटल कट करतो आणि जे कट झालं मेटल आहे ते गाईड पॅडवर डिपॉझिट होतं. मग गाईड पॅडला लागलं मटेरियल ते काय पूर्ण घासत जातं पूर्ण IDला. त्याच्यामुळे काय होतं की IDची फिनिशिंग खराब येते. तर मग IDची फिनिशिंग चांगली येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला त्याला चांगल्या प्रकारचं लुब्रिकेशन प्रोव्हाइड करावं लागेल. ओके, तर हे होतं guide pad reamer माहिती. जर तुम्हाला आणखी काही माहिती लागत असतील कशा वेगळ्या संदर्भात तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. मी तुम्हाला तुमचं क्वेश्चनचा आन्सर देण्याचा प्रयत्न 2 दिवसाच्या आत करील. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर बाकी तुमच्या मित्रांना शेअर करा. आपल्या चॅनलचं गाईडलाईन जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक, thank you.